इचलकरंजी शहरात आठवड्यातून एकदा पाणी येतंय. नद्या तुडुंब भरल्यात, पण इचलकरंजीतील नागरिकांना तीव्र पाणी टंचाई आहे. या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीनं महापालिकेवर मोर्चा काढला. लवकरच दोन दिवसाआड पाणी पुरवठा सुरू केला जाईल अशी हमी अधिकाऱ्यांनी दिली, पण या घोषणेची अंमलबजावणी झाली नाही तर पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना कोंडून घालू असा सज्जड इशारा देण्यात आला आहे.
इचलकरंजी शहराला सध्या कृष्णा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. या योजनेचं पाणी उपसा केंद्र मजरेवाडी इथं आहे. पण उंदरानं वायर कुरतडल्यानं ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला आणि गेल्या आठ दिवसांपासून इचलकरंजी शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा काढून रोष व्यक्त केला. महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. पोकळ आश्वासनं देऊ नका असं सुनावत आंदोलकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यानंतर पुढील आठ दिवसात इचलकरंजीतील पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी ग्वाही कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, शाखा अभियंता बाजी कांबळे यांनी दिली. पाणीपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कोंडून घालू असा सज्जड दम यावेळी देण्यात आला. या आंदोलनात शशांक बावस्कर, सागर चाळके, मलकारी लवटे, सयाजी चव्हाण, बाबासो कोतवाल, सदा मलाबादे, बिस्मिल्ला गैबान, युवराज शिंगाडे, संभाजी सूर्यवंशी सहभागी झाले होते.